नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्य पाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीची बटाटा भजी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी तीन कच्चे बटाटे घेतले आहेत, असे बारीक तुकडे केलेले आहेत त्याचे लांब. बेसन एक वाटी, आलं लसूण मिरचीचा ठेचा एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरं, एक चमचा आमचूर पावडर, कोथिंबीर, दोन चमचे तांदळाचं पीठ, एक कांदा बारीक चिरलेला, चवीनुसार मीठ. चला तर वेगळ्या पद्धतीच्या बटाट्या भजीचं सारण तयार करायला सुरुवात करू. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता बटाटे घालून घेऊ कच्चे. मग कांदा, बेसन पीठ, तुम्ही तुमच्या अंदाजे बेसन पीठ घालू शकता. दोन चमचे तांदळाचं पीठ भजी कुरकुरीत होण्यासाठी, आलं लसूण मिरचीचा ठेचा, हळद, धणे पावडर, आमचूर पावडर, जिरं, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ आपण. आपण आता त्याच्यामध्ये हळूहळू पाणी घालून घेऊ. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालू शकता. मिक्स करून घ्या. आपलं बटाटा भजीचं बॅटर तयार झालेलं आहे. आपण आता हे तळून घेऊ. चला तर आपण आता वेगळ्या पद्धतीचे बटाटा भजी तळून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता बटाटा भजी घालून घेऊ. हे भजी मंद आचेवर तळून घ्यायचे, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आपले वेगळ्या पद्धतीचे बटाटा भजी तयार झालेले आहेत.
माझी ही वेगळ्या पद्धतीची बटाटा भजी रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.